ठाणे महानगरपालिका आणि ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी गडकरी रंगायतन येथे जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक हा अनुभवाचा ठेवा असतो. त्याच्या अनुभवाचा, माहितीचा सगळ्यांना फायदा व्हावा यासाठी त्यांच्याशी संवाद वाढवणे आवश्यक असते. अशा प्रकारचा कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित केला जावा यासाठी आपण प्रथमपासून पुढाकार घेतल्याचे प्रतिपादन खासदार नरेश म्हस्के यांनी केले. तसेच जीवनाच्या प्रत्येक वळणावर लढा देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा प्रत्येक शब्द अनमोल असतो, असेही खासदार म्हस्के म्हणाले. याप्रसंगी माता पिता आणि ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 या कायद्याशी निगडीत अनुभवांचे विवेचन उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी यांनी केले. तर प्रास्ताविकात ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश दिघे यांनी समितीचे कार्य, ज्येष्ठ नागरिक संघाला आवश्यक असणाऱ्या सुविधा, कार्यालयासाठी जागा याबद्दलचे निवेदनही सादर केले. याप्रसंगी व्यासपीठावर उपायुक्त समाज विकास अनघा कदम, समितीचे उपाध्यक्ष रवींद्र दळवी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न, कायद्यातील तरतुदी यांच्याबाबत ॲडव्होकेट प्रमोद ढोकले यांनी केलेल्या मार्गदर्शनपर व्याख्यानाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर मेघना आणि हेमंत साने संचालित दिल की आवाज हा जुन्या मराठी आणि हिंदी गीतांचा मनोरंजनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमापूर्वी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने गडकरी रंगायतनमधील त्यांच्या प्रतिमेस खासदार नरेश म्हस्के यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्याप्रसंगी उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त अनघा कदम, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश दिघे, ॲडव्होकेट प्रमोद ढोकले आदी उपस्थित होते. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.